राजकीय कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही दशकांचे आणि आमच्या सगळ्यांच्या स्वतीने म्हणजे पवार कुटुंब सुळे कुटुंब पक्ष आम्ही सगळ्यांच्या कुटुंबाचाच एक भाग आहे मी तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो ने लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते मला अजूनही विश्वास बसत नाही तो फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील आणि एक अतिशय मनमिळाव स्वभाव कामाला वाघ आणि एक कधी आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा मला आठवतं आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन घटत तेव्हा म्हणजे अशा एक एक आठवणी कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत मी एवढच म्हणेन का हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी संघटनेसाठी सगळ्याच आमच्यासाठी आहे ना आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते आणि त्यांची ही जी पोपळी आहे ही सोलापूर काय मला नाही वाटत आपल्या वा कुणाच्याही आयुष्यात

आमच्या कुटुंबाचा एक महत्वाचा भाग त्याच्यामुळे त्या सगळ्यांची जबाबदारी खर तर काल आमचं मिसकम्युनिकेशन झालं काल त्यांनी मला सांगितलं होतं सकाळी आम्ही सगळे कॉन्टॅक्ट होतो सकाळी फ्युनरल आणि मी मुंबईला होते त्याच्यामुळे पोहोचणं अशक्य होतं नंतर जो डिले होत गेला तर काल संध्याकाळीच मी ला आले असते मलाही दर्शन मिळालं असतं त्यांचं म्हणून आज मी तातडीने कुटुंबाला भेटायला आले मी आधीच येणार होते मग पण त्यांचे काही रिच्युअल्स आले होते म्हणून त्यांनीच मला सांगितलं आज संध्याकाळी या खूप दुर्दैवी आणि मला अजूनही खरं वाटत नाही हे वय पण नाही सो यंग जिमतेम साठ वर्षाचे पण जिमतेम आहेत त्याच्यामुळे खूप यंग खूप मोठा लॉस एक पर्सनल लॉस आमच्या सगळ्यांचा एक होता येतो सोलापूरसाठी आय टी पार्कचं स्वप्न उद्घाटन केलं स्वप्न त्यांनी पूर्ण करण्यासाठी आता सगळे कशाबद्दल नाही नाही त्यांचं काम पुरे नाही त्या जबाबदारी आज आमच्या सगळ्यांवरच आहे त्याच्यामुळे अर्थातच त्यांच्यासाठी मग त्यांच्या स्वप्नातलं जे सोलापूर असेल <coughs> किंवा आयटी पार्क असेल त्यांच्या नावाने आपण सगळे मिळून एकत्र काहीतरी करूया इथे पण मला वाटतं अजून त्या शॉप मधूनच बाहेर नाही पडलो म्हणजे अजूनही विश्वास बसत नाहीये की ते आपलंत नाहीये मला ती त्यांच्या इलेक्शनची सभा आठवते उभा म्हणजे सगळं असं वाटत की म्हणजे जणू काय कालच झालं की अजूनही वाटत की हे खरं आहे का नाही आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांच्या मुलाशी पण फोन करून आमच्या हक्कातच कुटुंबाचा अतिशय महत्वाचा हा काय म्हणजे आमच्या संघटनेमध्ये किंवा पक्षामध्ये आम्ही कधीही एक प्रोफेशनल असं रिलेशन पर्सनल रिलेशनशिप त्याच्यामुळे अर्थातच संघटनेमध्ये एक कुटुंब म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा अर्थातच त्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आम्हाला घ्यावीच